थोड्या दिवसात लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे, तर गणरायाला प्रिय असलेले असे उकडीचे मोदक आज आपण सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप आणि त्याच्यात काही आपण टिप्स देखील सांगितलेले आहेत. तर त्या टिप्स कोणत्या आहेत त्याच्यासाठी हा व्हिडिओ जो आमचा आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही पहिली स्टेप आहे, सारण आधी आपण बनवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हे मी सव्वा कप तांदूळ पिठी घेतलेली आहे. त्यानंतर जेवढं तांदूळ पिठी घेतलेली आहे तेवढ्याच प्रमाणात मी इथे दूध आणि पाणी हे अर्ध अर्ध मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे सव्वा वाटी तांदूळ पिठी सुवासिक आणि सव्वा वाटी पाणी आणि दूध याचं मिश्रण. सगळ्यात आधी सारण करून घेते. तर थोड्याशा तुपामध्ये मी इकडे कारण एक ते दीड मोठी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे ताजं, हे थोडंसं परतून घेईन. ह्यात मी चिरलेला गूळ घालून घेते. साधारण आता आपल्याला गूळ वितळेपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण खाली लागणार नाही किंवा करपणार नाही, याची आपण काळजी घ्यायची. अजून आता एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण तयार होईल. हे मिश्रण खोबरं आणि गुळाचं हे जे मिश्रण आहे किंवा सारण फार कोरडं आणि फार पातळ देखील करायचं नाही. व्यवस्थित वितळलेलं आहे. गूळ खोबऱ्याचं सारण आपलं हे तयार झालं आहे. आता एक दोन मिनटं फक्त दोन मिनिटांनी मी हे एका भांड्यात काढून थंड करायला ठेवते.
म्हणजे मस्त अगदी वेलचीचा सुगंध येईल. एका भांड्यात काढून घेते. छान क्रंचीनेस तुपात परतून घेतल्यामुळे त्याला छान क्रंचीनेस येईल. दूध आणि पाण्याचं एकत्रित मिक्स केलेलं आहे ते घालते आणि उकळी आल्यावर पीठ घालायचे. दोन किंवा साधारण तीन चमचे तेल घालून घेते आणि चवीपुरतं मीठ. आता इथे आपलं पाणी आणि दुधाला छान उकळी आलेली आहे. तर यात मी हळूहळू पीठ घालून घेते. एवढं काळजी घ्यायची आहे की याच्या गुठळ्या होता कामा नये. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही उलथण्याने किंवा आपल्या जे लाटणं असतं त्याच्याने देखील छान ढवळून घेऊ शकता. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता एक याच्यावरती झाकण ठेवायचे, एक पाच मिनटं वाफ काढून घेते. तर मी इथे गॅस बंद केला आहे आणि पाच मिनिटासाठी ही उकड थंड होऊ देईन. तर पीठ मी एका परातीत घालून घेते. छान मळून घेऊ घेऊ शकता, म्हणजे हात भाजणार नाही. थोड्या वेळाने मग जरा साधारण थंड झालं की हाताने व्यवस्थित मळून घेऊ शकता. पण जेवढं आपण हाताने पीठ मळणार तेवढं वाटीने मळलं जात नाही. तेल आणि हाणी या साहाय्याने आपण हे पीठ छान मळून घेऊ.
ही जी पारी आहे तुम्ही जास्त जितकी जास्त मळून घ्याल तितके आपले हे मोदक आहेत ते सॉफ्ट होतील. थोडासा तुपाचा हात लावून हलक्या हाताने पारी अशी बाहेरच्या बाजूने आपल्याला पातळ करत न्यायचे आणि मध्ये थोडंसं जाड. आता एवढी पारी आपल्याला जितकी पातळ करता येईल तेवढी पातळ करून घ्यायचे, म्हणजे मोदक खायला छान लागतात. आता ह्याला आधी मी कळ्या पाडून घेते. तुम्ही कळ्या आधी पाड पा सगळ्या करून घेऊन मग नंतर सारण भरलं तरी चालेल, किंवा आधी सारण भरून नंतर कळ्या पाडल्या तशी पद्धत देखील करता येते. आता यात मी सारण भरून घेते. तर मोदक गोल गोल फिरवत आपल्याला ह्या ज्या कळ्या आहेत किंवा हे असं एकत्र आणायचे. असा आपला सुबक छान मोदक तयार झाला. असेच अजून एखाद दोन मी मोदक तुम्हाला करून दाखवते. माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी हे इडलीचं पात्र घेतलंय, ते ऑलरेडी मी आता वाफवायला ठेवलं. हा एक एक मोदक जो आपण बनवलेला आहे तो थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे आपले हे बराच वेळपर्यंत मोदक हे सॉफ्ट किंवा मऊ लागतात आणि खायला अगदी छान लागतात. तर माझे इथे पाच मोदक बनवून झालेले आहे. हे सगळे मी मोदक मी वाफवायला ठेवते आणि त्यानंतर आता आपल्याला सजावटीसाठी म्हणून तुम्ही एक एक केशरचं काडी लावून घेते, म्हणजे वाफून झाले की छान त्याचा कलर देखील येईल आणि डेकोरेशनसाठी दिसायलाही छान दिसेल. तर मोदक वाफून घेऊया, तोपर्यंत मी बाकीचे मोदक करून घेते.
तुम्ही बघू शकता आपल्या इथे मोदक दहा मिनिटं वाफवून झालेले आहे. याला थोडं तुम्ही बघू शकता दिसायला देखील कसे मस्त दिसत आहेत, सुबक. आणि केशरच्या थोड्या एक एक काड्या लावल्यामुळे अगदी छान त्याला कलर देखील आलेला आहे आणि दिसायला देखील छान दिसते. आता हे आपण थंड करायला ठेवूया आणि त्यानंतर उरलेले जे मोदक बनवून घेतलेले आहे ते नंतर यानंतर वाफवायला ठेवूया. आता पुढचे जे मी बनवून घेतलेले आहेत मोदक ते पाण्यातून काढून मी वाफवायला ठेवते. आणि आता यावर परत मगाशी जसं दाखवल्याप्रमाणे किंवा केल्याप्रमाणे त्याच्यावर थोडं केशर मी घालून घेते. मोदकाचा हा दुसरा घाणा झालेला आहे, तुम्ही बघू शकता कसे मस्त छान दिसतंय. आता हे थोडा वेळ थंड करायला ठेवू. खवय्यांनो पाहिलं ना किती अगदी सोप्या पद्धतीने वाटतं की उकडीचे मोदक आहेत, कसे बनवायचे, आपल्याला जमतील का, पण ह्या ज्या तुम्ही स्टेप्स आहेत ह्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचे उकडीचे मोदक मस्तच होतील आणि अगदी सगळ्या आप्तस्वकीयांना किंवा तुमच्या घरी दर्शनाला येणाऱ्या, गणरायाच्या दर्शनाला येणाऱ्या लोकांना खूपच आवडतील. तर आमच्या स्वादिष्ट मराठी किचनचे असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या आप्तस्वकीयांना किंवा आपल्या तुमच्या फ्रेंड्स, मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.